नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र सुशांत झोडगे. मीच होणार home minister या कार्यक्रमामध्ये मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चेंबूरमध्ये आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता ब्युटिशियन आहे, तर यांच्या घरी आज आपण भेट दिलेली आहे. तर आज आपण खूप धमाल आणि मस्ती करणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता प्रथम आपण ओळख करून घेऊया. चला,
अं, ही माझी मम्मी आहे.
नमस्कार आई.
मंजू भंडारे. ही माझी स्टुडंट आहे, माझ्या क्लासेसमध्ये, पार्लरमध्ये क्लासेस करते.
ओके,
ही माझी मोठी बहीण आहे रेश्मा धनराज आणि ही माझी फ्रेंड अश्विनी जोडगे.
नमस्कार. नमस्कार. ओके,
नमस्कार, मी प्रीती बनसोडे. माझा जन्म इथे मुंबईमध्येच झालेला आहे आणि माझं शिक्षणही इथे मुंबईमध्येच झालेलं आहे. अं, मी बारावी शिकलेले आहे, परंतु बारावी शिकता शिकता मी माझा ब्युटिशियनचा कोर्स पण केलाय, अं, पूर्ण डिप्लोमा झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मग विचार करत होते मी काय करावं, पण तेवढी कॅपॅसिटी नव्हते की फॅमिली फायनान्शियली प्रॉब्लेममुळे मी काही करू शकले नव्हते. पण त्याच्यानंतर अं, माझ्या इथे एक क्लिनिक आहे, डॉक्टर काकड म्हणून आहे, तिथे मी जॉब केला. तर जॉब केल्यानंतर तिथं मी कमीत कमी बारा वर्ष जॉब केला. मग थोडंसं फायनान्शियलीचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी जॉब केला आणि नंतर मी आपल्या चेंबूर स्टेशनच्या इथे एकता मित्र मंडळ आहे, तिथे मी माझा स्वतःचा छोटासा बिझनेस ओपन केला.
तुम्ही तुमच्या बिझनेसची सुरुवात कशी केली?
हा, मी ऍक्च्युली मी दवाखान्यामध्ये कामाला होते. मग तिथून माझं तिथं टायमिंग असं होता ना की तिथे अकरा दहा ते बारा एकचा टायमिंग होता.
अच्छा
मग त्या एकच्या पाचच्या दरम्यानमध्ये मी होम सर्व्हिस घेत होते. मग ते होम सर्व्हिस करता करता, जॉब करता करता मी माझा छोटासा बिझनेसचा विचार केला.
अच्छा,
मग त्या बिझनेस नंतर मी छोटासा गाळा बघितला. मग त्या गाळ्यानंतर मग मी ते स्वतःचा सलून ओपन केला.
म्हणजे तुम्ही बारा वर्षांचा स्वतःचा एक
हो, मी बारा वर्ष कंपल्सरी जॉब केला, त्या डॉक्टरांकडे जॉब केला.
अच्छा,
मग तिथून मी साईड बाय साईड थोडेसे पैसे जमा करून मी स्वतःचा beauty parlour घेतला. आणि माझ्या पार्लरमध्ये क्लासेस पण आहे, अवेलेबल क्लासेस पण आहे आणि होम सर्व्हिस पण मी घेते. आणि स्किन हेअरची जे काही ट्रीटमेंट असेल, फेसला वांग असेल या पिंपल्स असेल आणि कोणताही प्रॉब्लेम असेल फेसला, तर त्याचीही मी ट्रीटमेंट केस करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हेअरचे पण जे काही प्रॉब्लेम असतात, आता करोनामुळे तर बऱ्याच लोकांचा हेअरफॉल खूप जास्त होतो, तर त्यामुळे मी हेअरफॉलची पण ट्रीटमेंट करते, डॅन्ड्रफची पण ट्रीटमेंट करते. म्हणजे बऱ्याच गोष्टी माझ्या सलूनमध्ये अवेलेबल आहे. आणि इव्हन क्लासेस पण मी करते. एक माझा ऍडव्हान्स पण क्लासेस आहे आणि बेसिक पण क्लासेस आहे.
म्हणजे तुमचे क्लासेस पण घेतात
हो हो, क्लासेस पण. ऍक्च्युली कसं असतं माहितीये का, कोणाला ना स्टुडंटला फायनान्शियलीचा पण प्रॉब्लेम असतो ना, तर त्यामुळे मग मी कसं त्यांच्याकडनं असं बेसिकली प्रत्येकी सलूनमध्ये कसं पटकन पैसे घ्या द्यावं लागतात, परंतु मी कशी करते त्यांना थोडंसं टप्प्याटप्प्याने त्यांच्या ह्याच्या गरजेनुसार मी त्यांना सांगते की तुम्ही टप्प्याटप्प्याने.
प्रॉब्लेम होतो, म्हणजे मंथली तुम्ही मंथली घेता डायरेक्ट त्यांच्याकडे.
हो हो हो, तसं हा मंथली. हो हो, माझ्याकडे ऍडव्हान्स आणि बेसिक दोन्हीही क्लासेस माझ्याकडे अवेलेबल आहे. माझ्याकडे होम सर्व्हिस पण अवेलेबल आहे.
सध्या होम सर्व्हिसमध्ये बऱ्याच ऑफर्स पण मी ठेवते, क्लायंटसाठी मी ऑफर्स पण ठेवते.
म्हणजे तुम्ही घरी जाऊनही सर्व्हिस देता, होम सर्व्हिस वगैरे.
हो हो मी घरी आणि ऑलमोस्ट माझ्याकडे जे स्टुडंट आहे त्यांनाच मी जॉब पण प्रोव्हाइड करते. मी माझ्या सलूनमध्ये पण कामाला ठेवलेलं आहे. मग मी कशी बऱ्याचदा माझी बाहेरची ऑर्डर जास्त असतात, त्यामुळे मी बाहेरची ऑर्डर जास्त घेते होम सर्व्हिसला.
आणि मित्रांनो, हे होम सर्व्हिसही देतात, म्हणजे घरी जाऊन तुम्ही ऑर्डर्स वगैरे घेता.
हो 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 त्यांना सर्व्हिस.
अच्छा, तर ते आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकता तुम्ही कसे ऑर्डर्स घेता, काय काय ऑर्डर तुम्ही घेता होम सर्व्हिस मध्ये.
ओके, होम सर्व्हिसमध्ये बऱ्याच गोष्टी म्हणजे असं फेस्टिवल वगैरे काही असेल ना तर service buy one buy two service मध्ये गेट वन फ्री करते मी, असं सर्व्हिस त्यांना अवेलेबल करते.
होम सर्व्हिस मध्ये तुम्ही काय काय सर्व्हिस देता होम सर्व्हिस
होम सर्व्हिसमध्ये मी ब्लीच, फेशियल, बऱ्याच मॅनिक्युअर, पेडिक्युअर, नेल आर्टचे असतात, स्मूथनिंग, हेअर स्पा वगैरे, म्हणजे बऱ्याच होम सर्व्हिसवरती समोरच्यांचं जे ऑर्डर्स असतात ना त्यानुसार मी त्यांना होम सर्व्हिस प्रोव्हाइड करते.
म्हणजे?
हे माझा होम सर्व्हिसचा मिनिमम पाचशे रुपयाचा मिनिमम आकडा आहे की मी.
अच्छा, म्हणजे जर तुम्हाला ही कुठली होम सर्व्हिस हवी असेल आणि जर तुम्ही कधी चेंबूरमध्ये आलात तर नक्की यांच्या पार्लरमध्ये भेट द्या. यांचं पार्लर एकदम स्टेशनच्या बाजूलाच आहे, P L Lokhande मार्ग, चेंबूर स्टेशनच्या बाजूलाच आहे, एकता मित्र मंडळमध्ये. आणि हा जो खाली जो स्क्रीनवर त्यांचा नंबर आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्ही ऑर्डरही करू शकता. तर नक्की व्हिजिट द्या, ऑर्डर करा. तर खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप छान माहिती दिली तुम्ही, खूप खूप.
Thank you.
तर चला मित्रांनो, आपण हा खेळ आता सुरुवात करणार आहोत. तर त्याच्या अगोदर आता मी नियम सांगतो. तर हे ग्लासचं पिरामिड बनवलेलं आहे, बरोबर. तर तुम्हाला एक दोन चान्स भेटणार आहे तुमच्या हातात, सॉरी ह्यांना तीन चान्स भेटणार आहे. तर तीन चान्स मध्ये हा पिरामिड पूर्ण तुम्हाला पाडावा लागणार. एक ते तीन बॉल दिल्यात त्यांनी तुम्हाला निशाणा मारायचा त्याच्यावर, ठीक आहे. हा गेम आहे, जर हे सर्व तुम्ही पाडलेत तर तुम्ही विनर्स. तर ठीक आहे, आपण स्टार्ट करूया. तर चला मित्रांनो, आता आपण खेळायला सुरुवात करूया. चला, थ्री टू वन स्टार्ट. ओ वा वा वा, एक नंबर. अजून एक, अरे बापरे, फायनली दोन चान्स मध्ये त्यांनी आता विनर झालेले आहेत. एक चान्स, अजून दोन चान्स आहे. चला बघूया आई आता विनर होतात का नाही. वाव, अजून एक बाकी आहे. हा जर पाडला तर तुम्ही विनर होणार. तुम्ही स्टार्ट करा, स्टार्ट करा, चला. ओ वाव, स्टार्ट. आई पण विनर झालेले आहे. खूप छान, खूप छान. ओ खूप छान, खूप छान. चला दोन चान्स आता राहिलेले आहे, बघूया काय करतात. अरे बापरे, सगळेच विनर. खूप छान, खूप छान, एक नंबर. चला आता ह्या ताई काय करतात बघा, खूप एक्साइटेड होते या गेम खेळण्यासाठी. तीन जण विनर झाले, आता हे बघू काय हारतात का विनर होतात. तर बघूया, यांच्यासाठी सरप्राईज गिफ्ट पण ठेवलेलं आहे आपण. तर चला स्टार्ट करा.
ओ बापरे, आता एक चान्स. अरे बापरे, सगळे विनर, क्या बात आहे. अरे तिसरे पण मारला, क्या बात आहे. तर फायनली मित्रांनो या गेम मध्ये, या खेळामध्ये, तर मित्रांनो या खेळामध्ये सगळेच विनर झालेले. खूप खूप छान, खूप धन्यवाद तुमचे. खूप म- मजा केली ना तुम्ही? हो, खूप धमाल मस्ती आले मित्रांनो. तर ह्याच्यानंतर अजून एक आपला खेळ खेळणार आहे, तेही आपण सुरुवात करू. चला तर चला मित्रांनो, आता पहिला खेळ आपण स- संपलेला आहे. आता हा खेळाची दुसरा भाग आपण चालू करणार, म्हणजे दुसरा खेळ आपण चालू करणार आहोत. तर ह्याचे आता नियम सांगतो. समोर बघा, तीन बॉल ठेवलेले आहेत. तर अं, पाटी एक व्यक्ती त्यांच्या डोक्यावर फुगा ठेवणार, ह्यांनी फक्त तो कलर मॅच करायचा आणि स्ट्रॉ पुढे ठेवायचा आहे. जर त्यांनी बरोबर कलर तो मॅच झाला तर हे विनर. ठीक आहे, स्टार्ट. ओ येस, परफेक्ट, क्या बात आहे. स्टार्ट. नो.
काय काय फिश.
नाव काय तुमचं? मगाशी विसरलो.
कोमल.
आता कोमलजी बघूया काय करतात. मगाशी विनर झाले ना, आता हारणार बघा. चला स्टार्ट. नो, सॉरी, टाय टाय फिश रॉंग आहे. ओ सॉरी, टाय टाय फिश नाही. तर काय मित्रांनो, व्हिडिओ आवडला का? भारी ना? तुम्हालाही असे व्हिडिओ बनवायचे असेल मित्रांनो तर नक्की आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही चॅनल नवीन असेल तर. हा, आणि डिस्क्रिप्शन मध्ये माझा इंस्टाग्राम आयडी आहे, तिथे तुम्ही फॉलो करा, मेसेज करा आणि माझा नंबरही दिलेला आहे, तिथे तुम्ही जाऊन आम्हाला कॉन्टॅक्टही करू शकता. त्याच्यानंतर आता वेळ होते ताईंना सन्मान चिन्ह देण्याची. तर चला आता आपण सन्मान चिन्ह देऊ. तर टाळ्या. ठीक आहे.
Three, two, one.